महाराष्ट्राच्या भाजपा प्रदेशाध्यक्षपदी अपेक्षेप्रमाणे आमदार रवींद्र चव्हाण यांची निवड झालेली आहे. सध्या ते महाराष्ट्र भाजपचे कार्याध्यक्षपद म्हणून काम करत होते. विधानसभा निवडणुकीनंतर मंत्रिमंडळात संधी न मिळाल्याने काहीसा नाराज असलेल्या रवींद्र चव्हाण यांना पक्षश्रेष्ठींनी दिलेले प्रदेशाध्यक्ष पदाचे आश्वासन पूर्ण झाले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपने कोकण आणि इतर भागांमध्ये पक्षविस्तारावर भर देण्याचा निर्धार केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही कोकणात पक्षवाढीसाठी चव्हाण यांच्या योगदानाचे कौतुक केले आहे.
अत्यंत नेत्रदीपक वाद्य थोडीशी आपण आता कमी करूया. आपल्याला कार्यक्रम पुढे घेऊन जायचा आहे. प्रदेश अध्यक्षांची घोषणा झाली आहे, पण त्यांचे विचार देखील ऐकायचे आहेत. त्यामुळे कार्यक्रमाला पुढे नेत थोडासा जरा थोडा आवाज आपण कमी करूया. मला वाटलं आता रविदादांना सांगावं लागतंय की काय आता बंद करा म्हणून.